नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राज्यभरात तसेच नगर जिल्ह्यात सिस्पे, इन्फिनिटी, बीकॉम अशा विविध नावांनी बोगस कंपन्या स्थापन करून गोरगरीब गुंतवणूकदारांची हजारो कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या कंपन्यांनी जास्त परताव्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची रक्कम गोळा केली असून त्या रकमेचा वापर संचालक व एजंटांनी ऐशोआरामाचे जीवन जगण्यासाठी केल्याचा आरोप आहे. या फसवणुकीची व्याप्ती केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर राज्याबाहेरही असल्याचं दिसून आलं असून या कंपन्यांनी हवालामार्फत फसवणुकीतील रक्कम परदेशात पाठवली आहे. गुंतवणूकदारांची व शासनाची दिशाभूल करून डॉलरमध्ये रूपांतरित केलेली ही रक्कम परत मिळवण्यासाठी आणि संपूर्ण घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे प्रकरण वर्ग करण्यात यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुका व अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदार या फसवणुकीचे बळी ठरले असून त्यांच्या गुंतवणुकीसह व्याज परत मिळावे तसेच दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा येथील राजेंद्र आबा म्हस्के, ॲडव्होकेट SR Sake, Ambadas Darekar, Mauli Mote, Mahadev Mhaske, Mohan Pawar, Mukund Sontakke, Nitin Borade, Vinay Darekar, Pravin Dhumal, Aniket Dhumal यांच्यासह फसवणूकग्रस्त गुंतवणूकदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले.
या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर कलेक्टर कचेरी पुढं ह्या धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचं मेन कारण असं आहे की ह्या श्रीगोंदा तालुक्यासह महाराष्ट्रामध्ये एक 10-12 हजार कोटीची फसवणूक झालेली आहे आणि ती फसवणुकीसाठी आम्ही अनेक दिवसापासून लढा उभा केलेला आहे. आज इथं बसण्याचा उद्देश एवढाच आहे की ही उच्चस्तरीय समिती मार्फत ह्या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे, गुंतवणूकदाराला त्यांचा पैसा परत मिळाला पाहिजे आणि तो पैसे मिळवण्यासाठी हा जे काय जे जे कायद्यात ज्या ज्या तरतुदी आहेत ते सगळे त्याच्यामध्ये त्या गुन्हे दाखल करताना त्या सगळ्या त्यांच्यावर लागल्या पाहिजे. त्याच्यामध्ये असा विषय आहे की हा पैसा हवालामार्फत देशाच्या बाहेर गेलेला आहे आणि त्याचबरोबर तो पैसा पुन्हा त्या ठिकाणी डॉलरमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे आणि मग डॉलर हवाला हा विषय झाला असेल तर हा गुन्हा आंतरराष्ट्रीय होऊ शकतो आणि म्हणून करता हीच तपास उच्चस्तरीय समितीकडून होऊन जे कुठं पैसे असतील ते परत पैसे आणले पाहिजे, ते गोरगरिबाला दिले पाहिजे. ज्यांनी कुणी हे केलेलं आहे त्या सगळ्या संचालकाला तातडीने अटक झाली पाहिजे, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या घोटाळा तसा 2019 पासून सुरू झाला, पण त्याला 23 पासून चालना मिळाली आणि 23 पासून त्यांनी या ठिकाणी एजंटच्या माध्यमातून या ठिकाणी फार मोठा पैसा गोळा केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीगोंदा आणि पारनेर हा त्याचा त्या ठिकाणी महत्वाचा केंद्रबिंदू आहे. हा घोटाळा जवळजवळ 12,000 कोटीच्या आसपास असू शकतो, राज्याच्या बाहेरही जाऊ शकतो. आणि श्रीगोंदा तालुका आणि पारनेरचा जरी आपल्या साधापर्यंत जर विचार केला तर तो 2000 ते 19,000 कोटी, 1900 कोटीपर्यंत होऊ शकतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभम रमेशराव साके.
या गुन्ह्याचं एकदा जर आपण संरचना जर पाहिली, त्याचा जर आपण अभ्यास केला तर चेन सिस्टीम याच्यामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक आणली. त्याच्यामध्ये एका माणसाला दुसरा माणूस जोडायला लावलं आणि त्यामुळे आज लोक तक्रार देण्यासाठी पुढे येत नाहीयेत. तर माझं सर्वांना आजच्या या धरणे आंदोलनाच्या ह्याच्यावरती आव्हान आहे का बाबा तुम्ही सगळे लोक 10 रुपयाला जरी फसले असतील किंवा तुम्हाला याच्यातनं थोडेफार पैसे जरी मिळाले असतील किंवा परतावा जरी आलेला असेल तरीही तुम्ही कंपनीच्या विरोधात FIR दाखल करण्यासाठी लायबल आहात. तुम्हाला त्याच्यामध्ये कोणीही मज्जाव करू शकत नाही. तर जेवढे कुठले गुंतवणूकदार असतील त्यांनी आर्थिक गुन्हे शाखा अहिल्यानगर किंवा SP ऑफिसला यावं किंवा तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला जावं. तुम्ही अहिल्यानगरमधले जरी नसताल, तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातले असताल, तुमच्या स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन फक्त ह्या गोष्टीची माहिती द्यायची आहे. तुमच्या आयडीचा स्क्रीनशॉट जो आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बँकेत जे ट्रान्झॅक्शन केलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यांना फक्त स्क्रीनशॉट मारून दाखवायच्या आहेत रेकॉर्डसाठी आणि त्याच्यावर तुमची FIR नोंदवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बळ येणार आहे. कारण आज याच्यामध्ये जर एखादी SIT नेमली गेली तर पहिला आपला एक बेसिक डॉक्युमेंट असा असतो का तुमच्याकडे FIR नोंदवलेली आहे का. तोंडी गोष्टींवरती तपास यंत्रणा काम करत नसते, म्हणून कमीत कमी प्रत्येकाकडे एक आपली स्वतःची FIR असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही पोलीस स्टेशनला जाणं, त्यांना माहिती देणं आणि समोर येणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व गुंतवणूकदारांनी एक माझं असं आव्हान आहे का सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही बिनधास्तपणे समोर या. तुमच्या काही कायदेशीर त्याच्यात गुंतागुंती असतील त्यासाठी माझा संपर्क नंबर बऱ्याचशा गुंतवणूकदारांकडे आहे, तुमच्या ग्रुपवरून घ्या, मला फोन करा आणि मी त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
मी मुकुंद सोनटके, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माझ्या मुलाला अनेक एजंटांनी एकाचं दोन सांगितलं, त्याला भुरळ पाडली आणि त्याच्याकडून 2 लाख रुपये या कंपनीला एजंटनी भरायला लावले. खरं तर एजंट लोकांनी आमच्या गोरगरीब जनतेला फसवलंय. गोड बोलून आम्हीच दाखवलं आणि आमच्या लोकांनी पैसे भरले. मग काही लोकांनी पेन्शन मधले पैसे भरले, काही लोकांनी सोनं नाणं मोडलं, काही लोकांनी जमीन गहाण टाकल्या. अशा श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळजवळ 500 कोटी रुपयाचा या कंपनीमध्ये लोकांनी पैसे भरलेले आहेत. आमची विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला फसवलंय, ज्या ज्या एजंटांनी आम्हाला एका दोन सांगितलंय, त्या एजंटला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कंपनीच्या संचालकाला सुद्धा अटक केली पाहिजे आणि कंपनी जे कोणी डायरेक्टर असेल, जगाच्या कुठल्याही जरी कोपऱ्यात जरी असले तर त्याला सरकारने सोडलं नाही पाहिजे. ते दुबईमध्ये असू द्या, युरोपमध्ये असू द्या, परंतु सरकारच्या माध्यमातून त्याला आपण पकडलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय दिला पाहिजे. तर उद्याच्या काळामध्ये प्रशासनाने, सरकारने किंवा शासनाने हे जर केलं नाही तर लोक मरतील, आत्महत्या करतील, लोक वेडे होतील, लोक मनोरुग्ण होतील. म्हणून शासनाला आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे, आम्ही पीडित माणसं आहोत, अगोदरच आमच्यावर अन्याय झालाय, आपण आपल्या अन्यायाची दखल घ्यावी आणि न्यायी माणसाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा. हे आजचं आंदोलन हे सुरुवात आहे. उद्याच्या काळामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये, अख्ख्या राज्यामध्ये हे पांगल्याशिवाय राहणार नाही. ही सिस्वी कंपनी फक्त श्रीगोंद्यामध्येच नसून अहमदनगर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, मुंबई जिल्ह्यामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जाणून बुजून लोकांचे हजारो करोड रुपये ह्यांनी घेतलेत. एखादा सर्वसाधारण माणूस बँकेचे पैसे जर बँकेत टाकायला जर गेला तर 5 लाख रुपये कुठून आले म्हणून सपोर्ट करावं लागतं, त्यांना सिद्ध करावं लागतं. पण हजारो कोटी रुपये ह्यांनी कुठल्या शेअर्स मार्केट भरले, यांच्याकडे कुठला बॅलन्स आहे, यांच्याकडे कुठली इक्विलिटी आहे, जाणून बुजून सांगतात आम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे भरले, शेअर मार्केटमध्ये किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये भरले. या कुठल्याही फॉरेक्स मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये यांचा खातं नाही, यांचा कुठं ब्रोकर नाही. यांनी पैसे गोरगरिबाचे खाल्लेत, यांनी पैसे यांच्या अकाउंटमध्ये जमा केले, त्यांनी स्वतःची प्रॉपर्टी वाढवली. शासनाला आमची विनंती आहे की आमच्या सर्व लाभा वंचितांच्या वतीनं यांची जमीन, घर दार जप्त करावा आणि लोकांना पैसे द्यावेत, हीच आमच्या आग्रहाची विनंती आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.